गरज आहे गॅस, सिलेंडर, धान्य हेच मरणाचं महाग केलंय.
तुम्ही ऐकून घ्यायला तयार नाही, तुम्ही समजून घ्यायला तयार नाही. मी जे बोलते तुम्ही समजून घ्यायला तयार नाही, ऐकायला तयार नाही.
दोन दोन हजाराचा डब्बा तेलाचा 3,000 3,500ला डबा केला तेलाचा. गॅस 1200 रुपयाला केलाय. धान्य मरणाचं महाग केलंय.
हो, ते केंद्राचं सरकार, स्टेटचं सरकार आणि महापालिका असे तीन टप्पे असतात.
हा, ज्वारी 70 कुठं असते का? 70 रुपये किलो ज्वारी चालली. गहू 50 रुपये किलो चालले. गरिबांनी कसं खायचं? पोरांना कामधंदा नाही.
मग या सगळ्या गोष्टी कोणी केल्या म्हणतात तुम्ही?
हा, या सगळ्या गोष्टी मोदीनेच केल्यात, कारण सरकार यांचं आहे.
त्यांनी केलंय. कसं केलं तुम्ही सांगू शकता? मला समजा, चला मला नाही कळत असेल तुम्ही समजवा.
एवढं कळलं असतं तुम्ही तर इलेक्शनला बसले असते ना.
मग आम्ही समजवतोय तर तुम्ही समजून घ्यायला तयार नाही.
हा, तुमचं काहीच कळत नाही आम्हाला.
आम्ही बोलायला नाही समजत. मग आता याच्यापुढे आम्ही काही नाही बोलू शकत.
आम्हाला एकच कळतं की गॅस स्वस्त करा, धान्य स्वस्त करा आणि आमच्या पोरांना काम धंदा द्या. एवढं कळतं, बाकी आम्हाला काहीच कळत नाही.
मग नोकऱ्या आहेत की, शिक्षण कुठे?
पुढे नोकऱ्या आहेत आमच्या मुलांना काम नाहीये,
शिक्षण कुठे? शिक्षण असेल तर नोकऱ्या मिळतील की.
तरी भेटत नाही शिक्षण करून पण. ठीक आहे, माझा मुलगा 12वी पास आहे, त्याला द्या काम आता.
किती शिक्षण? हा, कुठे गेले त्यांनी इंटरव्ह्यूला? का नाही भेटलं काम विचारा.
कुठे गेलाय तो? हा,
कुठे नाही त्यांना घेतलं ते सांगा.
ए रे भाई, भरपूर ठिकाणी गेले, कामच भेटत नाही.
त्यांनी गेले का कामाला विचारा. का नाही भेटत?
जिकडे तिकडे पैसा लागतो आणि हे लागतो, ओळख लागते.
आम्ही मध्ये नोकरी महोत्सव केलं, 15 ते 20 हजार मुलांना नोकरीला लावलेत.
काय नाही करत.
त्यावेळेस आले का ते शिबिरामध्ये?
अहो ते बीच ते कॉन्ट्रॅक्टवर काम असते, 5-5, 6-6 महिने हे करतात आणि हे करतात.
मग आजकाल सगळे कॉन्ट्रॅक्टवरच आहे, गव्हर्नमेंटचं कुठेच नाही.
तेच म्हणते ना, त्या मोदीने सगळं कॉन्ट्रॅक्टच भरून टाकले.
मग कॉन्ट्रॅक्टच असणार.
कुठं कुठं सरकारी जॉब ठेवलाच नाही अजिबात.
सरकारी जॉब घेतल्यावर तुम्हाला माहिती आहे का सरकारी जॉबमध्ये काय होतं?
सरकारी जॉबमध्ये
काम नाही करत लोक, हाजरी लावतात, घरी येतात, सरकारी पगार घेतात, माहिती आहे का तुम्हाला?
हा फॅसिलिटी भरपूर असते म्हणून कॉन्ट्रॅक्टवर केलंय का?
हा, ते करावं लागतं.
हा, सरकारी जॉबमध्ये पगार जास्त असतो.
आज तुम्हालाही माहिती आहे.
एका माणसाच्या पगारात आता ना चार पोरं काम करतात.
आता 2 मिनिटं माझा ऐकता फक्त, 2 मिनिटं फक्त माझा ऐकता, मला न टोकता, मला न टोकता तुम्ही 2 मिनिटं ऐकून घेता का?
हा, आमच्या नाही का मूलभूत आमच्या नाही का मूलभूत गरजा आहे. हा का पाणी नाही, हा गॅस महाग झालाय, धान्याची सोय नाही, आमची कसली सोय नाही इथं.
मला 2 मिनिटं माझा ऐकता,
लाईट तर दिवसभर नसती.
माझं माझं 2 मिनिटं ऐकता तुम्ही?
हा सांगा,
तुम्ही न मध्ये टोकता, ऐकता? ऐकणार का? गव्हर्नमेंट जॉब तुम्हालाही माहिती आहे. तुम्ही कॉर्पोरेशनमध्ये गेले, क्षेत्रीय कार्यालयात गेले, कुठल्या गव्हर्नमेंटच्या ऑफिसमध्ये गेले, तिथं तुम्हाला कधी त्रास झाला का? 4 तास थांबवलेत, तुमच्या कामामध्ये लक्ष देत नाही, ते गप्पा मारतायत सुट्ट.
ते तर यांचं चालूच असतंय.
हा, मग ते गव्हर्नमेंट जॉबवाले, गव्हर्नमेंट जॉबवाल्यांच्या अशा वागण्यामुळे कॉन्ट्रॅक्ट करावं लागते. त्यांना माहिती आहे.
अहो माझा तुम्ही ऐका, माझा नवरा 20 वर्ष झालं सासून ना बदली कामगार म्हणून काम करतो, 20 वर्ष झालं.
ऐका माझं, ऐका 2 मिनिटं. तुम्हाला मी काय म्हटलंय, 2 मिनिटं माझं ऐका, 2 मिनिटं माझं ऐका, मला बोलू देत नाही.
हा, त्यांचा पगार नाही वाढला, काय नाही वाढला. 20 वर्ष काम करतात ते, अंधारा परमनंट नाही केलं. काय सारखं तुमचं करताय? हा,
तुम्ही ऐकतच नाही तर तुम्हाला उत्तर द्यायला कसं काय होणार?
आज या वर्षी परमनंट करू, पुढच्या वर्षी परमनंट करू, पैसे मागतात परमनंट करायला.
ऐकून घ्यायची मानसिकताच नाही तुमची, तुमची मानसिकताच नाही ऐकून घ्यायची.
10-10 लाख रुपये परमनंटसाठी मागतात. तुमचं मोदी सरकार अहो तो एक पण प्रश्न नाही सोडवला अजून मोदीने.
तुमचे जेवढे प्रश्न आहेत, तुमचे जेवढे प्रश्न आहेत ना, सगळ्यांचे उत्तर द्यायला मी तयार आहे.
तुमच्याकडे उत्तर नाहीच आहे द्यायला.
आहे सगळे, तुम्ही ऐकून घ्यायला तयार नाही. तुमची मानसिकताच नाहीये ऐकून घ्यायची, ऐकून घ्यायची मानसिकताच नाही तुमची. तुम्ही फक्त बोलताय, ऐकून घ्यायला तयार नाही. तुम्ही जेव्हा प्रश्न उभे करता ना, उत्तर ऐकून घ्यायची पण तयारी ठेवा.
काय?